MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूरचे मुख्य बाजार मैदानात कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आशिष गणेश सोनटक्के यांच्या शुभहस्ते शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूरचे उपसभापती सुहास शामराव गायकवाड, संचालक संतोष कदम, बालाजी रोचकरी, दत्ता वाघमारे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन सुनील जाधव, जय भवानी सोसायटीचे चेअरमन अनिल हंगरगेकर, नानासाहेब कुराडे, धैर्यशील दरेकर, आनंद काळे, नागनाथ किलजे, राम जाधव, मुरली हातगळे, राम चोपदार, साखरे बाप्पा व्यापारी, शेळके आप्पा, बाळासाहेब केसकर, समितीचे सचिव उमेश भोपळे, शिवानंद राठोड, सुनील लोमटे, नागेश देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने हमाल, व्यापारी वर्ग, नागरिक उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.